धाराशिव जिल्ह्यामध्ये मात्र मनाला सुन्न करणारी एक घटना घडली आहे. ते म्हणजे शहरातील तुळजाभवानी क्रीडा संकुलामध्ये गोळाफेकचा सराव पोलीस भरतीचे विद्यार्थी करत होते. हा सराव सुरू असतानाच फेकलेला गोळा मार्किंग करणाऱ्या मित्राच्या डोक्यात लागल्याने तो गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपस्थित डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलं. या घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. धाराशिव शहरातील दर्गा परिसरामध्ये गाझीपुरा भागातील रहिवासी असलेला तरुण मुस्तिक जावेद काझी वय वर्ष एकवीस व त्याचा मित्र हे दोघेजण मागील चार महिन्यापासून पोलीस भरतीची तयारी करत होते. हे दोघे गोळाफेकाचा सराव करत असताना नियमितपणे तुळजाभव तुळजाभवानी क्रीडा संकुलात नेहमीप्रमाणे रात्री साडेआठच्या सुमारास हे दोघं क्रीडा संकुलात आले होते. लागलीच गोळा फेकण्याचा सराव सुरू केला. एक जण गोळा फेकण्याचा सराव करीत असताना दुसरा मार्किंग करीत होता. आलटून पालटून हा सराव सुरू झाला होता. गोळाफेकचा सराव करत असताना डोक्यात तो गोळा लागल्याने तो गंभीर जखमी झाला. मात्र काही क्षणातच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं.